नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरात काय बनवणार आहोत. आता तर झाले आहे आपली नवरात्रीची लगबग सुरू. तर लगबगीमध्ये उपवास पण असतो, तर त्याच्यासाठी आपण काही नाही काही वेगवेगळं बनवत असतो. एकच खिचडी किंवा थालीपीठं एक एकच खात बसत नाही ना नऊ दिवस, तर काहीतरी वेगळं वेगळं करत असतो. तर चला आज आपण मस्त असं रेसिपी पाहणार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपल्या किचनमध्ये काय बनणार आहे तर ते पाहूया. तर इथे घेतले आहेत मी साधारण अर्धा किलो इतके बटाटे उकडून घेतले. आपल्याला जेवढे हवे तेवढेच आपण वापरायचं आहे किंवा जितकी क्वांटिटी आपल्याला तीच करायची आहे. तर इथं अर्धा किलो घेतले आहेत, तर मी एवढे वापरणार नाही आहे, पण पुढे सांगते मी. त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना मिरची लागणार आहे. मिरचीचं पण प्रमाण असं आहे की तुम्हाला जे तिखट खायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवायचं आहे किंवा त्याप्रमाणे मिरची वापरायची आहे. आपण मस्त असा चटपटीत असा दही चाट पाहतोय किंवा उपवासाचा दही चाट पाहतोय. तर इथे आपण मस्त हिरवीगार अशी मिरची घेतलेली आहे आणि पण तिखट नाही आहे ती, म्हणून मी आठ ते नऊ मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. त्याप्रमाणे तुम्ही वापरा. आणि इथे खोबरं घेतले, ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्हाला सुकं खोबरं असेल तेही वापरू शकता किंवा खोबरं नसेल तर नाही वापरलं तरीही चालणार आहे. तर इथे मी खोबरं, मिरची हे घेतलेलं आहे, कारण आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. चाट बनवतो आहे तर मस्त असं चटपटीत नको, तिखटपणा नको, तो तर हवा आहे ना, मग त्याच्यासाठी. आणि इथं साबुदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी. तर साबुदाण्याचं प्रमाण कसं आहे, आपण ज्याप्रमाणे बटाटा उकडून घेऊ ना त्याप्रमाणे इथं आपल्याला साबुदाणा कमी जास्त लागणार आहे. तर इथं अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, तर मिक्सरमध्ये आपल्याला दळून घ्यायचा. आता तो मिक्सरमध्ये दळला तरी बारीक होत नाही, कधी जाडसर राहतो, तसंही चालणार आहे आपल्याला, किंवा पीठच हवं असं काही नाही. जसा मिक्सरमध्ये दळला जाईल तसाच्या तसा आपल्याला लागणार आहे. तर आपण इथे मिक्सरमध्ये दळून घेतला आहे साबुदाणा. आता तो काढून घ्यायचा आणि बटाटा ज्याप्रमाणे आपण शिजवू ना त्याप्रमाणे आपल्याला साबुदाण्याचा पीठ लागणार आहे. जर बटाटा तुम्ही ओव्हर कुक केलात ना, जास्त शिजवलात, एकदम फुटत असतो सर, तर तो साबुदाण्याचं पीठही आपल्याला जास्त लागणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं, कधी असं माप नाही आहे की एवढ्याला एवढंच लागणार आहे. जर ओव्हर कुक झाला तर साबुदाणाही आपल्याला जास्त वापरावं लागणार आहे. तर इथे मिरचीचं आपण वाटण करून घ्यायचं, त्याच्यामध्ये लागणार आहे आपल्या मिरच्या घ्यायच्यात, मिक्सरमध्ये तोडून घ्यायच्या, खोबरं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे जिरं एक चमचा भरून आणि आपल्याला इथे वापरायचं आहे काळं मीठ. तुम्ही साधंही मीठ वापरू शकता इथं, आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबाचा रसही वापरू शकता. हवा असेल तर तुम्हाला लिंबाचा रस एक चमचाभर इथं वापरायचा आहे. तर जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ना जे बटाटे घ्यायचे आहेत, मी अर्धा किलो उकडून घेतले होते, पण इथे मी माझ्यापुरता बनवते तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगते. इथे पाव किलो इतके बटाटे मी वापरणार आहे.
आणि ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता शेंगदाण्याचा कूट आहे की नाही तर तो जाडसर असा हे करून घ्यायचा वाटून, आपल्याला एकदम बारीक करायचं नाही. त्याने काय होतं आपल्या दातामध्ये असे छोटे छोटे कण आले पाहिजे शेंगदाण्याच्या कुटाचे त्याच्याबरोबर. तर इथे मी चार चमचे इतका पीठ घे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्याबरोबर आपल्याला जे वाटण घेतले ना मिरचीचं करून तर ते आहे ना तुम्हाला तिखट जेवढं हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी तीन चमचे इतकं वाटण घेतलेलं आहे, जेवढं मला हवं तेवढं मी ह्याच्यात वापरलं आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं तितकं तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर आपल्याला इथे जे मीठ आहे सेंधा मीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता, त्याप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. साधारण एक छोटा चमचा इतकंच वापरला आहे किंवा पाव चमचा इतका मीठ वापरला आहे. आपण ते वाटण मिरचीचं केलं त्याच्यामध्ये मीठ वापरलं होतं त्यामुळे ते कमी वापरलं. आता हे जे आहे ना मिक्स करून घ्यायचं छान असं, मिरची आणि शेंगदाण्याचं कूट छान बटाट्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, जेणेकरून आपण जो नंतर साबुदाण्याचं पीठ घेणार आहोत ना तर साबुदाणा जो वाटून घेतला आपण तो छान मिक्स झाला पाहिजे. नाहीतर काय होईल, आपण डायरेक्ट साबुदाण्याचं पीठ घेतला ना तर तो मिक्स होण्याऐवजी सा शेंगदाणा एक साईड, बटाटा एक साईड आणि मिरचीचं जे छोटं छोटं वाटण केलेलं असतं त्याचं ते छोटं छोटं भाग असतात ते एक एक साईडला बसतात, त्यामुळे मिक्स असं होत नाही. तर या पद्धतीने मी पहिलंच सांगितलं होतं की बटाटे जास्त शिजले तर जास्त पीठ लागतो. आता मी पाव किलो घेतले बटाटे तर पाव किलोला मला अर्धी वाटी इतका अख्खा साबुदाणा वाटून घेतला होता मिक्सरमध्ये जाडसर, तर तो एवढा लागलेला आहे. तर तुम्ही जास्त उकडलात एकदम आपण नाही का ओव्हर कुक करतो त्या पद्धतीने केलं ना तर तुम्हाला इथे जे बटाट्याचं पीठ गोळा तयार करण्यासाठी ना खूप लागू शकतो साबुदाण्याचं. तर तसं न करता थोडंसंच दोन ते तीन शिट्ट्यामध्ये बटाटा जास्त शिजून जातो. तर त्याच पद्धतीने आपण बटाटा शिजवून घ्यायचा. इथं मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आपण साबुदाण्याचं पीठ घालू घालून छान असा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त बटाट्यामध्येच आपल्याला तिथं साबुदाण्याचं पीठ त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हलक्या हाताने मिक्स करू करून याचा गोळा तयार करून घेऊया. आपण हा पिठाचा गोळा तयार करून घेतला, त्यातलाच आपल्याला दोन तीन चमचे इतकं पीठ शिल्लक राहिलं आहे जे आपण साबुदाणा दळून घेतला त्यातलं. आता हे ते ना तुम्हाला जर भिजाय ठेवायचं असेल तुम्ही ठेवू शकता.
ह्या पद्धतीने आपल्याला हे गोळा एक घ्यायचा आहे लिंबाच्या आकाराचा आणि हे असं प्रेस करून घ्यायचं.
तर आपल्याला छान असे कुरकुरीत झाले पाहिजे. आपण साबुदाणा हे करून घेतला आहे बा वाटून, तर तो असा मऊ पण नाही होणार आणि जास्त हे कुरकुरीत पण नाही होणार.
जास्त जाड पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ केलं ना तरी चालणार आहे, पण एकदम पातळ केलं तर ते नंतर ना करपल्या जाईल.
त्यामुळे आपलं झटपट करायचे, कुरकुरीत पण होतात, आतून मऊसुद्धा होतात, कारण साबुदाण्याला शेक लागल्यानंतर साबुदाणा मऊ पडायला सुरुवात होते.
तर या पद्धतीने आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे. किंवा आपल्याला साठवणीला ठेवायचे आहेत ना तर त्या जाडसर अशा करून ठेवायच्या.
तर या पद्धतीने हे करून पहा तुम्ही पण. असे हे ज्यावेळेला आपल्याला करायचे आहेत ना खायला, तर असे हे आपल्याला चपटे करून घ्यायचे हातावरती.
तर हे आपण करण्यास.
आणि लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन आपल्याला जर साठवणीला ठेवायचे आहेत ना, तुम्हाला सांगू का, हे असेच गोळे आपण आठवडाभर ठेवू शकतो फ्रीजमध्ये, हवाबंद डब्यामध्ये, पाण्याचा वापर न करणार, म्हणजे डब्याला कुठेही पाणी नको असे छान टिकणारे आपण हे वडे तयार करून ठेवायचे. आणि मग हे आपल्याला आठवडाभर जेव्हा हवं ना तेव्हा आपण हे काढून शिकून खाऊ शकतो. इतके मस्त आणि टेस्टी होतात, तर तुम्हीही करून पहा. तर इथे असे या पद्धतीने आपल्या गोळा करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने छोट्या छोट्या अशा टिक्क्या तयार करायच्या आणि हवाबंद डब्यात पॅक बंद करून ठेवून द्यायचे. तर हे मस्त आपण एका डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मस्त हे आठवडाभर राहतात, काही कोरडे ओलसर वगैरे होत नाही, खराब पण होत नाही आणि केव्हा हवं तेव्हा खाऊ शकतो आपण. या पद्धतीने आपण ठेवून द्यायचे. आता हे आपले झालेले, तर आपण आता एक चटणी पाहूया. चटणी म्हणजे आपण जे वाटण तयार केले होतं ना त्याच्यातलंच आपण चटणी बनवणार आहोत. याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आळ्याचा वापर नव्हता केला. तर ह्या पद्धतीने याच्यामध्ये पाणी घालायचं आणि जे मिरची, जिरं, खोबरं आणि तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटही वापरू शकता या चटणीमध्ये, पण त्याने काय होईल, थोडंसं गोडसरपणा येईल. मिरची जर तिखट असेल तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरू शकता. तर इथे मिरची तिखट नाही आहे त्यामुळे मी वापरणार नाही. तर अशी बारीक अशी पाणी घालून मिरचीची आपण पेस्ट करून घ्यायची तयार. आता इथे आपण टिक्की बनवून घेऊया. तर एक कढई घेतली आहे, तर कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. कढई आहे ना पहिली गरम करून घ्यायची, जेणेकरून आपण टिक्की ज्या वेळेला सोडतो त्यावेळेला आहे ना ती चिकटली नाही पाहिजे. कढई जर गरम नसेल ना तर ती चिकटून बसते आणि तेल असं तेलकट तेलकटपणा तिला येतो, त्यामुळं तेलाचाही वापर आपल्याला करायचा नाही जास्त. तर इथे आपण फक्त आहे ना वाफेवरती करून घेणार आहोत, त्यामुळं जास्त तेलाचा तेलकट असं पदार्थ आपल्याला उपवासाच्या वेळेला खावत नाही. तर या पद्धतीने आपण करून घेणार. हातावरती असे बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचे आपल्याला ते, आणि मस्त अशी टिक्की थापून झाली की तेल पण गरम पाहिजे, कढई पण गरम पाहिजे. मग ती टिक्की सोडली ना झटपट अशी कुरकुरीत साईडने होते. आणि दुसरी साईड ज्या वेळेला आपण करतो ना त्याच्यामध्ये पलटी, त्यावेळेला आहे ना गॅस ची फ्लेम आपल्याला बारीक करायची, जेणेकरून आतपर्यंत ते छान असे कुरकुरीत, म्हणजे बाहेरची साईड जर एक साईड कुरकुरीत झाली, दुसरी साईड आपण मोठ्या गॅसवरती कुरकुरीत केली ना तर काय होतं आतमध्ये जे आहे ना साबुदाणा शिजत नाही. तर बारीक नंतर गॅस करायचे आपल्याला. इथे आपण थोडा वेळ तेल फिरवून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतर इथे पटकीने लालसर होतात, त्यामुळे आपण इथे पलटी मारून घ्यायचं आहे. आणि पलटी मारल्यानंतर गॅस बारीक करायचं. गॅस एवढ्यासाठी बारीक करायचं आहे जेणेकरून आपण जे टिक्की टाकले ना ते आतपर्यंत शिजलं पाहिजे साबुदाणा. मस्त असे आतून मऊ आणि दोन्ही साईडने क्रिस्पी असं तयार झाले पाहिजे, त्याच्यासाठी हे करायचं. आणि आपल्याला जर नाही हाताने चपटी करता आली तरी अशी जेव्हा दुसरी साईड पलटी करतो ना त्यावेळेला चमच्याच्या साहाय्याने मस्त असे दाबून दाबून आपल्याला ते क्रिस्पी करून घ्यायचे दोन्ही साईडने. तर आणि चपटीही होऊन जाते, आतपर्यंत मस्त कुरकुरीत होते. या पद्धतीने तुम्ही करून पहा. आता आपल्याला लागणार आहे चाट म्हणतो तर दही तर लागणार त्याला. तर दही आपल्याला इथे एक कप दही घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी म्हणजे अर्धी वाटी इतकं पाणी टाकलं होतं. तर ते पाणी टाकून मस्त असं फेटून घेतलं होतं दही मी. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये जेवढ्या गोड हवे असेल तेवढे इथं साखर वापरायचे. साधारण मी दोन दोन चमचे इतकीच साखर वापरली, कारण घरचं दही होतं गोड, त्यामुळे मी साखरेचा वापर इथे नाही केलेला जास्त. तर असं करून आपल्याला साखर विरघळवून घ्यायची. जर तुम्ही पिठी साखर वापरणार असेल, झटपट आपल्याला करून लगेच साखर टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर टाका. त्याने काय होतं, लगेच साखर विरघळते आणि आपण लगेच आपल्या टिक्कीवरती दही टाकायला घेऊ शकतो. आता हे झालेलं आहे, आपण दुसरी साईड ही पाहून घेऊया. आणि ते बघा आत मस्त असे क्रिस्पी झाले आहे दुसरी साईड पण, आणि आतपर्यंत छान अशी मऊ सॉफ्ट असं साबुदाण्याने मऊ पण आलेलं आहे. त्यामुळं अशा या पद्धतीने दुसरी साईड आपण पलटी करताना गॅस कधीही बारीक करून घ्यायचा. पहिली साईड शेकवतो ना त्यावेळेला मोठ्या गॅसवरती शेकवून घ्यायचा. आता हे मस्त दोन्ही साईडने लाल पण झालेले आहेत, कलरला पण मस्त आणि क्रिस्पी, म्हणजे आपण ज्यावेळेला पळीला फिरवतो ते आपल्याला समजतं चमच्याच्या साहाय्याने की क्रिस्पी असे झालेत. मग आपण हे काढून घ्यायचे दोन्ही साईड क्रिस्पी झाल्यानंतर. तर आता हे झालेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर काढून हे पहा कसे कुरकुरीत असे झालेले आहेत. आणि तेलाचाही वापर आपण परत केलेला नाही आहे, त्याच तेलामध्ये आपण तेवढ्याच तेलामध्ये केले. आता हे दुसरेही बॅच आपण करून घेऊया. तर याच्यावरती हवं असेल तर चमचाभर आपण तेल सोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा आपण दुसरी साईड मस्तपैकी करून घेतले, दोन्ही पण बॅच आपण अशा करून घेतल्या. याच पद्धतीने आपण करून घ्यायचे. आणि मग हे पहा आता ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे, आपल्याला जितके हवे तेवढे ठेवून घ्यायचे. त्याच्यावरती आपल्याला सोडायचं आहे दही, जे आपण दही मस्त असं फेटून घेतलं होतं. दहीचं आहे ना तुम्ही घट्ट पातळ तुम्हाला जसं हवं तसं छान वाटतं. ज्या पद्धतीने मला आवडतं तसं मी पातळ करते. तुम्हाला जर तुम्हाला घट्ट हवं असेल याच्यावरती दही तर दही तुम्ही घट्ट करू शकता. इथे चटणी घ्यायची, आपण जी चटणी बारीक मिक्सरमध्ये पाणी घालून पुन्हा फिरवून घेतली होती तर ती चटणी आपण इथे सोडून घ्यायची. त्याच्यावरती मस्तपैकी सेंधव मीठ सोडायचं आहे, कारण आपण चाट बनवतोय तर चाट मसाला तर वापरू शकत नाही, उपवासाचं बनवतोय. तर इथं सेंधव मीठ टाकायचं. सेंधव मिठाला पण असं चटपटीतपणा, सेंधव मिठाला पण चटपटीतपणा असतं आणि उपवास आहे त्यामुळे आपण चाट मसाला वापरू शकत नाही. तर चला तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.